तर good morning, good morning, good morning. तर मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ आणि माझ्याकडून आणि बकुबाईकून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा.
येस.
कसं तुम्हाला नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं, सुख शांतीचं जावं आणि खूप तुमची सर्वांची तरक्की हो आणि तुमच्याबरोबर माझी पण थोडीफार तरक्की हो, हीच सगळ्यांना शुभेच्छा आणि तुमच्या सर्वांचा आशीर्वाद घेतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. कसं मस्त नवीन वर्ष बदललंय, पण अश्विनी चुलीवर स्वयंपाक करणार आहे आणि मी रोज आंघोळ करून उठलं की कामावर जाणार आहे. ह्याच्यात काय बदल होणार नाही, फक्त कॅलेंडर बदललंय पण माणसं आहे हीच राहणार आहेत. तरी काय शुभाशुभ नाही मित्रांनो, फक्त नवीन वर्षाचा एक संकल्पना घ्यायची की एक जिद्द ठेवायची की मी ह्या ह्या वर्षात ही ही करीन, दुसरं काय विषय नसतं. <clears throat> तर काय काय जणांची स्वप्न असतात नवीन वर्षाची की ह्या वर्षी काय काहींची स्वप्न असतात मित्रांनो.
काय जिद्द आहे तुमची सांगा. अहो मला बसाय तरी जागा द्या की.
हां ठीक आहे, तर असू द्या. तर स्वप्न असतात, तर ठीक आहे, काय काय स्वप्न आहे ते सांगूच, पण त्याच्या आधी अश्विनीने साडी घातली तर खूप स्वीट दिसते सगळे.
आलाच का तुम्ही?
थांब ना, तू स्वीट दिसते साडीवर आणि खूप छान वाटत असेल साडी घातल्यावर. तर असू द्या, तिची पण तारीफ करणं गरजेचं आहे माझ्या अश्विनीची. कसं असं साडी वगैरे घालून वगैरे असा चुलीवर स्वयंपाक केल्यावर म्हणजे भारी वाटतं मला, असं म्हणजे घर भरून असल्यासारखं वाटतं.
तुम्हाला भारी वाटतं ना?
तर असू दे, ठीक आहे, आपण आपल्या स्वप्नांकडे बघू. तर खूप जणांची काय काहींची स्वप्न असतात, जसं की लेडीजची स्वप्न असतात, मला एक मोठं मंगलसूत्र असावं, कानातलं सोन्याचं असावं, छान छान साड्या असाव्यात, एखादं पैंजण असावं, अशी स्वप्न असतात मित्रांनो काही जणांची, सगळ्यांची.
तुमचं स्वप्न सांगा.
तर असू द्या, ती स्वप्न ह्या वर्षी नक्की पूर्ण करायचा आपण प्रयत्न करू. त्याच्यानंतर ह्या महिन्यात आमची एकोणतीस जानेवारीला लग्नाचा वाढदिवस आहे मित्रांनो.
नका सांगू सगळं, नका सांगू सगळं.
तेरा तारखेला कसं माझं बड्डे आहे, पण एखादं स्वप्न माझं अधूर राहील. पण एकोणतीस जानेवारीला आमची ॲनिव्हर्सरी आहे, त्या ॲनिव्हर्सरीला अश्विनीला एक छानसं गिफ्ट देणार आहे मी.
अरे वा,
ते एक माझं छोटंसं स्वप्न आहे, ठीक आहे, ते पण पूर्ण होईलच.
अरे वा.
त्याच्यानंतर ह्या वर्षी आपल्या घराचं दोन हजार पंचवीस संपायच्या आधी वास्तुशांती होईल, हे एक मी तुम्हाला सांगतो. आणि सगळं घर पूर्ण होईल हे पण मी सांगतो. दोन हजार पंचवीस संपायच्या आधी मित्रांनो आपलं गार्डन पूर्ण झालेलं असेल, हे पण मी तुम्हाला चांगल्या मनाने आणि होश काय म्हणते ते,
भाषण करताय का तुम्ही, व्हिडिओ करताय?
थांब ना,
काय? हा.
काय म्हणतात रे ती
कशाला?
की मी सांगतोय म्हणजे होशमध्ये सांगतोय, म्हणजे मी सकाळ सकाळ म्हणजे मी प्रॉमिस करतोय मी पूर्ण करेल. म्हणजे गार्डन पूर्ण होईल, घराचा कलर पूर्ण होईल, घरामध्ये सोफा सेटला बसन, घरामध्ये एक मोठा टी व्ही पासष्ट इंची येईन, त्याच्यानंतर घरामध्ये सगळं दिवाण कपाट बिपाट सगळं होईल, अश्विनीला दाग दागिनं होतील.
काय स्वप्न तुमची?
<clears throat> आणि माझ्या गाडीचं स्वप्न फक्त अधुरं राहील हे दोन हजार पंचवीस. हे माझं गाडीचं स्वप्न नाही, गाडीचं स्वप्न दोन हजार सव्वीसच्या नंतर बघू. पण हे दोन हजार पंचवीसला एवढी स्वप्न आहेत आणि एवढी स्वप्न पूर्ण करायचं टार्गेट आहे. आणि त्याच्या आधी आमच्या अश्विनीचा एक बिझनेस उभा करीन, त्या बिझनेसवर मी जास्त भर देईन, हे एक स्वप्न आहे माझं. येस, होईल ना पूर्ण?
येस.
हा
होईल ना.
आहे का नाही माझ्यावर विश्वास तुझं स्वप्न पूर्ण करेन? हा, तुझं बिझनेसचं स्वप्न साकार होईल का?
होईल ना.
हा, पॉझिटिव्ह बोलायचं सकाळ सकाळ, निगेटिव्ह बोलायचं नाही. हा, जे आपण बोलतो ना ते होतं, त्याच्यामुळं सेम तसंच बोलायचं, होईल म्हणायचं.
बर.
होईल ना? तुला डाग होतील का दोन हजार पंचवीसला सगळं होतील का? होतील का?
पक्की कशाला डोकं खाता?
आज पहिला दिवस आहे, होतील का सांग?
हो होतील.
हा, येस. तुझं घराचं सगळं स्वप्न पूर्ण होईल का?
हा, ते होणारच आहे.
येस. गार्डन होईल का?
करावंच लागेल तुम्हाला, नाही तुमचं खरं नाही काय.
ठीक आहे. बिझनेस होईल का?
येस.
मोठा टीव्ही येईल का?
टीव्हीच नाही माहित मला.
बरं ठीक आहे,
टीव्हीची मला गरजच नाही.
बरं ठीक आहे, चालेल.
ते तुमचं स्वप्न आहे, तुम्ही बघा.
ती माझ्या अनुष्काचं स्वप्न आहे, माझं नाही.
हो, घरात आहे ती जोडा, ती पडलाय ती पडलाय कितीतरी वर्ष.
माझ्या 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 स्वी माझ्या स्वीट गर्लचं स्वप्न आहे, माझ्या अनुचं स्वप्न आहे, ते पूर्ण करणार मी. माझ्या पिल्ल्यासाठी काय आणण्यासाठी काय पण करणार, करतोय ते माझ्या आणण्यासाठीच करतोय.
घरात आणून ठेवलेल्या वस्तू जोडताय का तुम्ही?
जोडायच्या की लाईटीची सोय नाही, जळून जाते ना सगळे एका दिवशी, जसं त्यांचं बलन बिलन जळून जाते तसं, त्याच्यामुळे जोडत नाही त्याला टेपलायझर ही ती. तर ठीक आहे. तर
कामावनं फोन यायला लागलं.
हे येऊन दे. आज पहिला दिवस आहे घरच्यां, आणि काल एकतीस डिसेंबर मस्त गेला मित्रांनो, घरच्यांसंगत सगळ्यांसोबत मी साजरा केला.
कुठं होते तुम्ही आमच्या सोबत? कुठं होतं सांगू का? कुठं होतं?
कुठं होतो सगळ्यांनी व्हिडिओमध्ये पाहिले मी कुठं होतो. मी इथं चिकन मटन करत होतो, फ्राय करत होतो, आणि मी कुठं असायचो इथं. ठीक आहे, असू द्या. आणि आमच्या अनुष्का ह्या वर्षी सहलीला जाणार आहे, हे एक स्वप्न आहे.
नाही.
का ग नाही जायचं तुला?
नाही, सनची फी नाही भरली, सहलीला जाणार आहे.
अरे फी भरायची मुदत संपली. सीट यार, तू रागाव तू रागावली नाही ना माझ्यावर?
नाही जायचं मला. रागावली, लय रागावली. आता ती दोन दिवस तरी जेवणार नाही.
आ अय्यो,
हाय ना अनुष्का?
माझी स्वीट गर्लची फीस भरली नाही मित्रांनो, तिची सल रहित झाली, तिला जायचं नव्हतं.
तिला जायचंच नव्हतं.
ए नक्की ना?
नाही.
बरं, चौदाशे रुपये फी होती ना, त्या चौदाशे रुपयाचा तुला आपण काहीतरी खर्च करू.
चला आजच नेते ते पप्पा, नको जाऊ शाळेत.
आणि ते चौदाशे रुपये आणि तुला जायला सहाशे रुपये द्यायचं होतं, त्या दोन हजार रुपयाचं काय पण घे ना, त्या दोन हजारामध्ये तीन हजार टाकून तुला कानातला आणू छान.
तीन हजारात नाही येते.
पाच हजाराचं.
हा
अगं सहलीला दोन हजार खर्च होणार होता, त्याच्यात तीन हजाराची भर टाकून एक कानातला आणू की छानपैकी.
हम्म. जायचं का ग आज अनुष्का?
हा
अनुष्का चान्स सारखा सारखा येत नाही, एकदाच येतो.
बर ठीक आहे, तिचं ते स्वप्न पूर्ण करू. सगळी सहली जाते ना अण्णा ज्ञानेश्वरी ही पण जाऊ द्या, तिला कानातलं घेऊ. आणि जिथं सहल जाते का ना बा, तिथं सगळ्या ठिकाणी तुला नेऊन आणणार मी. बापाचं तुझ्या प्रॉमिस आहे, नेणार नेईन का नाही पप्पा तुला?
इकडं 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 कुठं मला त्या चुलीत घालता का आता?
आ हा. आणि माझ्या चिऊला, माझ्या स्वीट गर्लला नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आणि माझ्या चिऊची खूप स्वप्न आहेत, ती सगळी स्वप्न पूर्ण हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओके बर ठीक आहे. बर काय म्हणते बकुळा?
झाले का तुमचं?
नाही ग स्वीट गर्ल, काय तुला सांगू अश्विनी, सक सकाळ सकाळ तुझ्या संग गप्पा मारण्यात कसा वेळ जातो.
नका सांगू मला काय. हो ना,
आणि विषय दुसरा आहे, अश्विनी पशी असं बसून राहिले ना व्हिडिओ काढत, मला वेळच गेलेला कळत नाही हो. मला कामावर जावं वाटत नाही अश्विनी शेजारी बसल्या.
हो फालतूपणा करू नका. सरा तिकडं जरा मला इकडं पोळताय लय.
अहो होतंय नाही, थांब ना सांगतोय हो. खरंच खूप गुण आहे अश्विनी, तिचे तिचं जेवढं गुण आहेत ना तेवढं कुणाच्यातच नाहीत.
हा हो, नका कौतिक करू.
आणि समजूतदार तर एवढी ना, अरे रे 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 काय सांगू. अरे मी चेष्टा करत नाही, मी प्रेमाने सांगतोय आणि कुचकत अजिबात बोलत नाही. तू समजूतदार आहे. हा, मी जसे ठेवेन तसे राहते तो. आहे का तुला सोनं कानातलं आहे का, सोन्याचं गळ्यातलं आहे का? पण कवा मला हट्ट करते का मला हे पाहिजे ते पाहिजे? आ हा मग ह्याला समजूतदार म्हणायचं अश्विनी.
आता नका डोक्यात जाऊ.
हा, अशी समजूतदार बायको मिळायला नशीब लागतं. हम्म? काय आहे तुझी स्वप्न इथं? काहीच नाही तर.
माझी नाही तर काय स्वप्न.
हम्म? पण माझी स्वप्न आहेत.
तुम्ही थोडीच साकार होऊन देणार आहे माझी स्वप्न.
अरे करायची की ह्या वर्षी काय रे, गेल्या वर्षी घराला आपण साडेसात लाख रुपये घालवले आपलं, तर ह्या वर्षी एवढा खर्च नाही घराला आपल्याला.
नाही नाही नाही, शक्यच नाही. मग ते मला देणार आहे का तुम्ही?
तुला डाग करायच्यात, मी सांगतोय ना, मी करणार म्हणजे करणार तुला.
मला नकोय. मी सांगितले ते मला उभा करून द्या.
अगं तुझा बिझनेस उभा करून तुला डाग करायच्यात, टेन्शन नको घेऊ. हा
तर त्या आयडिया मी तुम्हाला सांगत नव्हते.
मी आहे ना. हं? मी कुठे गेलोय का?
हम्म तुझं बिझनेसचं स्वप्न साकार करणार
गप्प की आता कसं कसं का बसलात तुम्ही इथं?
देवा. बघूया.
काम नाही का आज? नवीन वर्षाचं उलट लवकर जावं ना.
म्हणजे
नवीन वर्षात उशिरा जावं.
म्हणजे आता प्रत्येक वेळेस लवकर जातोय, मग आज थोडा उशीर झाला म्हणून काय होतंय?
बरं मग ह्या वर्षी रोज उशिरा जायचं. रोज नियम ठेवा तुमचा, रोज दहा वाजता तुम्ही कामाला जायचं.
काय संबंध माझा?
का
हम्म दहा वाजता जायचं.
रोज दहा वाजता जायचं,
हा, आणि स्वप्न कशी पूर्ण करायची? पाच दहा वाजता जाऊन पाच वाजता घरी येऊन.
पाच वाजता नका येऊ.
हम्म दहा वाजता जायचं. ठीक आहे, तर असू द्या. आज थोडं नऊ वाजता कामावर जाणार आहे मी. काही नाही, कसं काल भरपूर कामं संपवली. सेकंड लास्ट म्हणजे दोनच कामं राहिल्यात, ती दोन कामं संपवायची आणि मग एक शेजारीचं एक काम आहे ती एक संपवायचं. ठीक आहे, संपवायचं आणि मग अश्विनीला घेऊन लॉंग ड्राईव्हला जायचं फिरायला. ह्या नवीन वर्ष नवीन वर्षाचं कसं माझा वाढदिवस आहे, मग तिला फिरायला घेऊन जातो कुठेतरी, चुटका मारून येतो, फिरून घेऊन येतो.
चाचा
म्हणजे कसं म्हणायचे नाही पुन्हा कुठं फिरायला नेलं नाही मला.
नाही, माझी फिरण्याची इच्छा संपली आहे.
अहो ग स्वीट,
तुमच्या बड्डेला तुम्ही फिरता, मला माझ्या बड्डेला का मग फिरत नाही?
तुझ्या बड्डेला पाऊसच असतो स्वीट गर्ल.
माझ्या बड्डेला नसतं वाटतं पाऊस.
तुझ्या बड्डेला पाऊस चालू होतो.
मम्मी, जुलैमध्ये पाऊस असतो का ग?
हो सारखा असतो.
हा, जुलैमध्येच पाऊस चालू होतो, सारखाच असतो. ठीक आहे, तर बाय सगळ्यांना आणि आणखी एकदा नवीन वर्षाच्या सगळ्यांना.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
हम्म हम्म
हम्म. तुमच्या नवीन वर्षात पूर्ण ज्या काय मनात इच्छा असतील दोन तीन मोठ्या मोठ्या त्या सगळ्या पूर्ण होतील.
जसं की अश्विनीचं बिझनेसचं स्वप्न आहे ते पण पूर्ण होईल.
हा, ते मी पूर्ण करणार आहे माझं ह्यावर दोन हजार पंचवीस मध्ये.
ठीक आहे, जिद्दी.
हम्म. हो येस, जिद्दीच राहावं लागतं जिद्दी.
येस,
तुमच्यासारखी किती माणसं म्हणली ना लय जिद्दी आणि लय हट्टी आहे, राहावं लागतं हो तसं.
ठीक आहे, चला तर बाय.